रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेच्या शिष्टमंडळाने दक्षिण सोलापूर येथील बांधकाम कामगार सुविधा केंद्रास भेट दिली. या भेटीदरम्यान शिष्टमंडळाने केंद्रातील कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी ऑफलाईन व ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, जसे की शिष्यवृत्ती, वारस नोंदणी, नूतनीकरण व नवीन अर्ज ही वेळेत व सुरळीत होत आहे का, याची माहिती घेण्यात आली. तसेच कामगारांना अर्ज करताना कोणत्या अडचणी येतात, केंद्रातील कर्मचाऱ्यांची वागणूक कशी आहे, याविषयी सविस्तर चर्चा झाली. संघटनेच्या शिष्टमंडळाला केंद्र प्रमुख आकाश नरवडे यांनी कामकाजाची सविस्तर माहिती दिली व त्यांच्या शंकाचे समाधान केले. त्यांनी संघटनेच्या जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे व उपस्थित पदाधिकाऱ्यांचे स्वागत करत त्यांच्या भेटीबद्दल आभार मानले. या भेटीप्रसंगी जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्ष तेजल परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर अळगीकर, शहर सचिव मेघा तटरास, सहसचिव शोभा कवाडे, संघटक संगीता लवटे आदी पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुविधा केंद्रातील केंद्र प्रमुख आकाश नरवडे, सुनीता चव्हाण, दीपक पाटील, चेतन हजारे, परमानंद कलशेट्टी यांनीही यावेळी सहभाग घेतला.
माझं नाव आकाश नरवडे, दक्षिण सोलापूर इन्चार्ज. महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर संघटना यांनी जे आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी यांचा आभार मानतो आणि असंच यांचं सहकार्य राहू द्या ना, आपलं सहभाग असा जावं.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे व उपाध्यक्ष चंद्रशेखर आळेकर यांनी आज दक्षिण सुविधा केंद्राला भेट देऊन जे कामगारांची समस्या, अडीअडचणी असतात, जे ऑनलाईन फॉर्म कामगार भरला जातो आणि ऑनलाईनकडून चुका होतात, त्या चुकाचा त्यांना राग तो व्यक्त इथं का इन्चार्जवर काढला जातो. चुकीचे फॉर्म भरता असताना आपली पण काही जबाबदारी कामगारांची आहे की ऑनलाईनवाले फॉर्म भरत असताना व्यवस्थितपणे फॉर्म भरून देणे त्यांची गरज असताना, त्यांचं कर्तव्य असताना पैसे घेऊन त्यांनी चुकीचा फॉर्म भरल्या कारणानं आज इथं कामगार तर एवढ्या लांबून येऊन तिथून त्यांचा वेळ वाया जातो, म्हणून तो राग या सुविधा केंद्राच्या कर्मचाऱ्यावर काढला जातो. तर हे चुकीचं आहे. तर कामगारांनी पण त्यांना सहकार्य करावे की आपले जे कागदपत्र व्यवस्थित आहे ते दाखवून त्यांना त्यांच्या सहकार्याची भूमिका दाखवावी. आज या संघटनेच्या माध्यमातून आम्ही एवढं सांगत आहे. जय हिंद, जय भारत.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.